नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka twenty four सेव्हनवरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे. ॲमेझॉन, हो तेच ॲमेझॉन ज्याच्या शॉपिंगमुळे आपण सगळेच वॉकेबल आहोत. पण वेट, ॲमेझॉन आता फक्त शॉपिंग नाही तर हेल्थकेअरमध्ये पण धुमाकूळ घालतंय. Amazon One Medical, जी त्यांची प्रायमरी केअर कंपनी आहे, त्यांनी ना आता मुलांसाठी एक नवीन virtual healthcare service launch केली आहे. म्हणजे विचार करा, दोन ते अकरा वयोगटातील मुलांसाठी. आणि ही सेवा ना एकदम डायरेक्ट मेसेजिंगने सुद्धा स्टार्ट होते, फक्त एकोणतीस रुपयापासून. आणि जर व्हिडिओ कॉल हवा असेल तर फॉर्टी नाईन रुपयामध्ये. यासाठी ना तुम्हाला इन्शुरन्सची ना One Medical मेंबरशिपची, म्हणजे एकदम सोपं. डोळे येणे, पिंक I, डोक्यातील उवा, लाईस किंवा eczema, bug bites, fungal rashes अशा त्वचेच्या दहापेक्षा जास्त समस्यांसाठी लगेच कन्सल्टेशन मिळणार. एवढंच नाही तर इपी पेन आणि अस्थमा मेडिसिन्सचे प्रिस्क्रिप्शन रिन्युअल पण. हो, म्हणजे खरंच पालक लोकांसाठी हे खूपच हेल्पफुल ठरू शकतं, नाही का? ॲमेझॉनने दोन हजार चोवीसमध्येच अडल्टसाठी अशीच एक व्हर्च्युअल सर्व्हिस सुरू केली होती आणि आता मुलांसाठी हा नवा अवतार. ॲमेझॉन वन मेडिकलचे नॅशनल मेडिकल डायरेक्टर डॉक्टर Natasha Bhuyan म्हणतात की ही सर्व्हिस मुलांच्या रेग्युलर पेडियाट्रिशियनची जागा घेण्यासाठी नाहीये, तर पालकांसाठी एक सोयीस्कर पर्याय आहे जेव्हा त्यांना तातडीने मदतीची गरज असते आणि त्यांच्याकडे ऑन डिमांड ॲक्सेस नसेल. आणि गंमत म्हणजे एकीकडे वॉलग्रीन्स, सी व्ही एस, वॉलमार्टसारख्या कंपन्या हेल्थकेअरमधून बाहेर पडत आहेत, स्टोअर्स बंद करत आहेत, तिकडे ॲमेझॉन मात्र हेल्थ सेक्टरमध्ये आपली पकड मजबूत करतंय. गेल्या आठवड्यातच त्यांनी One Medical क्लिनिक्समध्ये प्रिस्क्रिप्शन वेंडिंग मशीन्स पण लॉन्च केल्या आहेत, जिथे oh my antibiotics, inhalers, blood pressure drugs मिळतील. म्हणजे अक्षरशः ब्रिक अँड मॉर्टर फार्मसीजसाठी मोठा धक्का. Brick to computer. दोन हजार अठरामध्ये ॲमेझॉनने पिल पॅक घेतलं, दोन हजार वीसमध्ये Amazon Pharmacy लॉन्च केलं आणि आता दोन हजार बावीसमध्ये वन मेडिकलचं अधिग्रहण. खरं तर Amazon Health सेक्टरमध्ये खूप मोठी खेळी खेळतंय. एकंदरीत टेक तडकाकडून सध्या तरी एवढंच. मी Priyanka Patil, पुन्हा भेटूया नव्या अपडेट्ससोबत. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.